सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा नुकसानग्रस्तांना मदतीचा हात. गेल्या काही दिवसांपासून शहापूर तालुक्यात वादळी पावसाने हाहाकार उडविला असून साकडबाव पठारावरील चिल्लरवाडी व परिसरातील आदिवासी वाड्यांमध्ये अवकाळी पाऊस वादळाने धुमशान माजविल्याने आदिवासी बांधवांचे संसार उघड्यावर पडले आहेत. या घटनेची माहिती मिळताच लोकसभेचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन येथील आदिवासींच्या घरांची पाहणी करून नुकसानग्रस्त आदिवासी बांधवांना भरघोस मदत केली. यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे, महिला जिल्हा अध्यक्षा विद्या वेखंडे, भास्कर भोईर, राजेंद्र डोंगरे, अरुण अधिकारी, दिनेश कांबळे, रवींद्र खाडे यांच्यासह आदी उपस्थित होते.
अवकाळी पाऊस आणि वीज वाऱ्यांचा जो कडकडाट होता, त्यामध्ये शहापूर तालुक्यातल्या आज या चिल्लारवाडी गावाला आपण भेट दिलेली आहे. या ठिकाणी भरपूर नुकसान झालेलं आहे. तर याबाबत आपण काय सांगा?
बुधवारी जो काय निसर्गाचा कोप झाला आणि जे काही नुकसान झाले, खरोखरच चिल्लारवाडीमध्ये अनेक लोकांचे खूप नुकसान झालेलं आहे. मी माझ्या पद्धतीने एवढंच सांगेन की जिथं जिथं कौलं पत्र जे जे आवश्यक आहे ती ती संपूर्ण जबाबदारी आज मी इथे स्वीकारत आहे. इथले स्थानिक सरपंच असतील, नामदेव असेल, राजेश विषय असतील, ताई असतील, बरोरा साहेब असतील, आमची सगळी मंडळी इथं आहे आणि सगळ्या मंडळीला सांगेन की हे सगळं काम तुम्ही आजच करून घ्या, आज उद्याच्यात करून घ्या आणि जीही मदत लागेल ती 100%, 99 नाही 100% मदत मी पोचवेन, एवढं मी आजच्या दिवशी सांगतो.
धन्यवाद.